मागील दोन वर्षापासून शिरूर नगर परिषदेतील वेगवेगळ्या गलथान कारभाराबाबत आम्ही लोकशाही मार्गाने निवेदने देऊन, मूक आंदोलन करून, कधी टाळेठोक आंदोलन करून नगर परिषदेतील नगर परिषद मालकीच्या भंगार साहित्याची चोरी दोन वर्षापूर्वी झाली होती. ते भंगार साहित्य जवळजवळ तीस ते चाळीस लाख रुपयाचं होतं. गावातील अतिक्रमणात उचलून आणलेल्या टपऱ्या, वेगवेगळे साहित्य हे सगळं एका रात्रीमध्ये एक नगर परिषदेतील एका कर्मचाऱ्याच्या आणि ठेकेदारांच्या मदतीने एका रात्रीत ते साफ करण्यात आलं. त्याबाबत आम्ही गेले दोन वर्षापासून भांडत आहोत. दोन वर्षात कसलाही न्याय मिळत नसल्यामुळे खोट्या नाट्या समित्या स्थापन करण्यात आल्या, पण समितीचं आउटपुट काहीच निघलं नाही. या सर्व बाबींचा विचार करून शेवटी आम्हाला माननीय जिल्हाधिकाऱ्यांच्या दारात येऊन बसण्याची वेळ आली. गावातील घनका घनकचरा व्यवस्थापनाचा जो विषय आहे तो ओला कचरा आणि सुका का सुका कचरा हा वेगळा करून त्याच्यावर ओल्या कचऱ्यावर प्रक्रिया करणं गरजेचं आहे. परंतु ओल्या कचऱ्यावर कसलीही प्रक्रिया आजतागायत होत नाही. परंतु ठेकेदाराची लाखो रुपयाची बिलं काढले जातात आणि हा नागरिकांच्या करातून स्थानिक स्वराज्य संस्था असल्यामुळे हा नागरिकांचा कर आहे, हा नागरिकांच्या कराची लूट होत आहे. या सर्व बाबी, त्याचबरोबर शिरूर शहराचे मलनिसरण मलनिस्सारण प्रक्रिया आहे, केंद्र आहे, गेल्या अनेक वर्षापासून ते केंद्र बंद आहे. त्यामुळे म शिरूर शहरातील मलनिस्सारण केंद्र हे घोडनदी पात्रामध्ये जात आहे. घोडनदीचं पात्र दूषित होत आहे. त्या दूषित पात्रामुळं तालुक्यातील अनेक गावांना हे दूषित पाणी जा गेल्यामुळं त्या गावातील नागरिकांचं आरोग्य संकटात आले. असे अनेक विषय घेऊन आम्ही आज माननीय जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयाबाहेर न्याय मागण्यासाठी आमरण उपोषण करण्यासाठी आलेलो आहोत.
जर आज न्याय नाही भेटला तर पुढचं काय असेल आपलं?
नाही, जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणाहून जाणार नाही.